Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानावरती. आपणाला बंजारा महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. हा महामेळावा आहे तो हरिभाऊ राठोड खासदार यांच्या माध्यमातून बंजारा समाजाचा मोठ्या संख्येने आपणाला बघायला मिळतोय. त्या अनुषंगाने ही गर्दी अथांग जनसागर आहे तो आपणाला लोटलेला बघायला मिळतोय, कारण बंजारा महामेळा 2025 मधला आपण हे दृश्य बघतोय. मुंबईच्या आझाद मैदानावरती बंजारा आरक्षण 2025च्या माध्यमातून आपण बघतोय. ही गर्दी अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपणाला जोडलेला बघायला मिळतोय. मोठ्या संख्येनं आपणाला महिला वर्ग, त्याचबरोबर आरक्षण हा सगळ्यात मोठा जो आज आपणाला जो विषय बघायला मिळतोय, त्या अनुषंगानं मुंबईच्या आझाद मैदानावरती आपणाला बंजारा समाजा मोठ्या संख्येनं आपणाला एकवटलेला बघायला मिळतोय. जवळजवळ महाराष्ट्रातून अनेक लाखो या ठिकाणी आपणाला बंजारा समाज या ठिकाणी आपणाला जोडलेला बघायला मिळतोय. बंजारा समाजाचा प्रश्न, बंजारा समाजाचे प्रश्न
सेवालाल महाराज
आपणाला ही गर्दी अथांग जनसागर आहे तो आपणाला महामेळाव्याच्या
याडी साहेबडी की मर्यामा याडी की.
महाराष्ट्रातून ज्या पहिल्या आंदोलनाला किंवा पहिल्या उपोषणाला सुरुवात झाली ते सहकारी मित्र माझ्याशी जोडले. बंधू, आपलं नाव काय?
माझं नाव विनोद विश्वनाथ आडे. मी राहणार मालेगाव तांडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे.
काय वाटतं, आपण ज्यावेळी सुरुवात केली आणि आज संपूर्ण महाराष्ट्राभर एवढा मोठा महामेळावा या ठिकाणी आला, आपण बंजारा समाजाचं नेतृत्व म्हणून आपण पहिली सुरुवात केली, काय आनंद होतो?
पहिली सर्वात मोठी गोष्ट आमच्यासाठी ही चांगली आहे की आमचा समाज खूप वायलं झालेलं होतं. आता कुठंतरी आमचा समाज एक झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस आम्हाला समाजाची गरज असेल त्या त्या टायमाला समाज आमच्या सोबत आहे, आमच्या पाठीशी आहे.
कन्नड ते मुंबई 400 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आपणाला बंजारा आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत. या बंजारांचं नेतृत्व खासदार हरिभाऊ राठोड यांचे सगळे या ठिकाणी आपणाला हा बंजारा समाज बघायला मिळतोय. आपण 400 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आपण बंजारा आरक्षण ह्या मेळाव्याला उपस्थित झाला, काय आनंद होतो?
आम्हाला आरक्षण मिळाल्यानंतर आनंद होईल, आता सध्या तर आनंद नाही आहे.
काय वाटतं, आपण 400 किलोमीटरचा प्रवास आपण दूर करून आला, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, स्वप्नाला आकार देणारी माणसं ते आपलं स्वप्न कुठेतरी सत्यात उतरलेलं हळूहळू बघायला.
आम्ही लोकांना जागृत करण्यासाठी आम्ही 400 किलोमीटर पार करून आदिवासी प्रूव्ह करण्यासाठी आम्ही खास करून आलो आहे. आम्ही आदिवासी असल्याचा पुरावा आम्ही दाखवला आहे लाईव्हमध्ये, त्यासाठी आम्ही 400 किलोमीटर कन्नड ते मुंबई पायी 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 आलो.
आपला हा प्रवास कसा होता?
आमचा प्रवास खरं तर खूप त्रासदायक होता, परंतु तरीही पण आम्ही ते सहन आमच्याकडनं ते झालं. संघर्ष, आम्हाला संघर्ष करून आम्हाला हे लोकांना दाखवायचं की आपण आदिवासीच आहोत.
त्यासाठी आम्हाला त्याचा काही जास्त फार काही आम्हाला फरक, दुःख म्हणजे फरक जाणवलं नाही.
कन्नड ते मुंबईच्या आझाद मैदानावरती आपण जवळजवळ 400 किलोमीटरचा हा जो प्रवास आहे तो आपणाला करून आलेला तरुण मिळतोय. पण त्याबरोबर माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्याकडे मी जातोय. मुंबईच्या आझाद मैदानावरती बंजारा महामेळाव्याचं आयोजन करण्यात आले. खासदार हरिभाऊ राठोड माझ्याशी जोडलेले आहेत. राठोड साहेब, ही गर्दी, अथांग जनसागर, मोठ्या संख्येनं आपणाला बंजारा समाज एकवटलेला बघायला मिळतोय. महामेळाच्या माध्यमातून काय सांगा?
आणि हैदराबाद गॅजेट लागू झाला पाहिजे, आम्हाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून आज आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आणलेले आहे. आणि हे जे आंदोलन आहे हे परत देशभर न्यायचे आहे. हळूहळू आम्ही दिल्लीपर्यंत हे आंदोलन न्यायचं आहे. पुढच्या 5 जानेवारीला रामलीला मैदानावर याची सांगता होईल आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं या ठिकाणी आम्ही नमूद करतो. की मंत्री आमचे बाबुरावजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे तुम्ही जरा 2 मिनिट बाबुरावजी चव्हाण.
कर्नाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री चव्हाण साहेब या ठिकाणी जोडलेले आहेत. चव्हाण साहेब, आज या ठिकाणी आपण उपस्थित झाला बंजारा महामेळाव्यामध्ये, काय आपण?
देखिए, आज बॉम्बे में मैं उपस्थित हूँ ये मेला में। हरिभाऊ राठौड़ ने, हमारा एक एमपी साहब है, इन्होंने आयोजन किया है फंक्शन का। हम बहुत खुशी खुशी से महसूस करते हैं कि महाराष्ट्र में शेड्यूल ट्राइब लाने के लिए आंदोलन छेड़ा है इन्होंने। हम इसका संपूर्ण सपोर्ट करते हैं, क्योंकि तेलंगाना में शेड्यूल ट्राइब है, हम कर्नाटक में शेड्यूल कास्ट है, महाराष्ट्र में विमुक्त जाति है। ये अलग अलग हमारा बंजारा समाज बटोरने से हमारा समाज बिखर गया है। यहाँ पर रिजर्वेशन का मुद्दा है, यहाँ पर देना चाहिए। हमारे समाज को बहुत अन्याय हुआ, अत्याचार हुआ है। ये इशू जो है हम महाराष्ट्र नहीं, भारत देश के अंदर आंदोलन करेंगे और दिल्ली तक ले जाके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पास मेमोरेंडम देके सॉल्व करने की पूरा कोशिश करेंगे।
तमार सत्कारे।
या महामेळाव्यामध्ये कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री चव्हाण साहेब सुद्धा उपस्थित होते. यावेळी माजी खासदार हरिभाऊ राठोडनी सांगितलं की आरक्षण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आरक्षण घेणार. त्यामुळं आरक्षण योद्धाच्या माध्यमातून आपण नेहमी आपण बघू शकतो की ज्यावेळी संविधानाची पूर्ण माहिती असणारे हरिभाऊ राठोड यांच्या आज महामेळाव्याच्या माध्यमातून घेतलेला स्पेशल रिपोर्ट. कॅमेरामॅन शमिका गंद्रे, समी रिपोर्टर सागर पाटील, मुंबई आझाद मैदान.